ते फोटो मस्त येईल. चल वरती जाऊया. सकाळी 6 वाजता आपण निघालो आहे घरून आणि आजचं डेस्टिनेशन आहे kunkeshwar आणि Devgad. तर माझा एक मित्र पण येणार आहे, तो लहानपणापासूनचा मित्र आहे, त्याने पण एक नवीन बाईक घेतली आहे, तर आपण त्याच्यावर राईड करणार आहे. तो ॲक्च्युली डायरेक्ट मला कुणकेश्वरलाच भेटणार आहे, तर आपण आता डायरेक्ट कुणकेश्वरला भेटू. त्याच्या अगोदर हा वाला व्ह्यू बघा. पण तिकडे समुद्र आहे त्या साईडला आणि आपल्याला तिकडेच जायचं आहे. तर हा रोड आहे इकडून असं जाणारा. आणि लोकेशन तर तुम्हाला माहितीच असेल, म्हणजे माझी फेवरेटवाली आहे की kunkeshwar beach. तिकडे आपल्याला एक्झॅक्टली तिकडे नाही जायचं आहे, आपल्याला तिकडे पुढे जायचं आहे. आणि बघा रोडवरती पण कोणीच नाही आहे. टाईम पण अराउंड 6:49 झाले आहेत. वाव, सुंदर असा सूर्योदय होतोय तिकडून. वाव.
पाहिजे आपल्याला पाऊल
मासे मासे मासे.
धरम
काय आहे ते?
आज.
जेलीफिश, जेलीफिश. हा तोच होता वाटतं जिवंत, तोच मोठावाला होता वाटतं.
बारीक सौंदाळे.
कुठे गेला तुम्ही मोठा मासा?
या की थोडी. जरा लांब राहा, लांब राहा, बघूया जरा.
हे श्रीदेव कुणकेश्वराचं मंदिर आता बंद आहे कोरोनामुळे, नाहीतर आम्ही गेलोच असतो. आणि मित्र पण जॉईन झाला किरण. आणि हा रोड आहे बेसिकली जो जाणार आहे आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनकडे. इथे लास्ट टाइम मी फोटो काढला, माझ्या इंस्टाग्राममध्ये बघा, इंस्टाग्रामचा ID तुम्हाला देतो. वाव, म्हणजे I think मी थकणार नाही ह्या रोडवरती किती वेळा पण यायला. आणि काय एवढा सुंदर आहे. आणि स्टीप बघा आता, चढण हा एवढाच आहे, येताना थोडं सांभाळून यावं लागतं कारण का रस्ता स्मूथ नाही आहे, त्याच्यामुळे. इथून फोटो काढायला जी मजा येईल ना. थांब
ब्लॉग नाही बनवला आज?
बनवतोय.
काय बोलतो?
हां
मी आलो ना ब्लॉग.
किरण, कसा वाटला हा व्ह्यू?
कडक एकच नाही, Marathi blog आहे.
हो, आज मराठीतून ब्लॉग करायचा.
बाईट पाहिजे तर
तर हा आहे व्ह्यू पूर्ण. हे आहे kunkeshwar beach आणि इथे आहे मंदिर. तिथून आपण आता वरती आलोय. काय सुंदर व्ह्यू आहे. चला आता नेक्स्ट डेस्टिनेशनला. आता बेसिकली आपल्याला जायचं तिकडे, दिसतंय का तिकडे? I hope दिसत असेल. विंडमिल्स आहेत तिकडे, विंडमिल्स. काय आलं?
तिकडे जायचं ना?
हो सर. ओ <laughs> काय रोड आहे. खाली बसायला पण आहे तिकडे, तिकडे बसूया. आहे खाली आहे.
देवगडला
हा
ते बोलतोय.
हा आहे आहे तिकडे पुढे.
आपल्याला तिकडे जायचं एकदम.
आज कोणाकडे
हा
बाईक जाते की
बाईक जाते डायरेक्ट. आणि त्या साईडला बीच आहे Devgad. हा कोणता बीच आहे मला आठवत नाही आता.
तुला पाठवलं तर फोटो आहे ना तुझ्याकडे, तसा काढायचा आहे.
हा हा आहे. वा,
हे ना
लाटा बघ ना इथे बघ.
चालू आहे.
हा <laughs> लाटा बघ ना इकडे, केवढी मोठी आहे ती हो. वाव. आता आपल्याला त्या पॉईंटकडे जायचं त्या. चला, ह्याला म्हणतात सागरी महामार्ग. काय मस्त आहे इकडे तर. म्हणजे अशा लाटा येत आहेत आणि I think जेव्हा भरती असेल तर अजून पुढे लाटा येत असतील. माझा जो नेक्स्ट व्ह्यू आहे तो पण मस्त आहे. तिकडे सब दोन्ही साईडला अशा सुरूची झाडं आहेत, तुम्हाला माहिती असेल समुद्राच्या बाजूला असतात ते. त्याच्यामधून असा रोड जातो. आपण आता त्याच रोडच्या इकडे जातो. वा वा, म्हणून मला हा रोड जास्त आवडतो. तो समुद्र जेव्हा भरलेला असतो तेव्हा असं आतमध्येच्या खाली पण पाणी जातं बेसिकली. हा Devgad एरियाच आहे अजून. हे बघा, इथेपर्यंत जातो पाणी. काय बीच ब्रिज पुढे अजून. हा थोडा रस्ता खराब आहे. वाव, इथून आतमध्ये जायला मिळतं का बघू लेफ्टला? दोन. हा नाही नाही नाही, अरे इथे कुठेतरी असं आतमध्ये जायला छोटासा रस्ता आहे का? दोन्ही साईडला सुरूची झाड आहेत मस्त. आणि याचा उपयोग म्हणजे जी झीज असते जमिनीची ती कमी होण्यासाठी असते समुद्राच्या बाजूला. हा एवढासाच पॅच खराब आहे फक्त, आणि तसंही कोणी नाही आहे इकडे.
कोणी म्हणजे कोणी नाही. हा जो आत्ता एक गाडी दिसते समोर. सो इकडे आतमध्ये जायला कुठे रस्ता नाही आहे, नाही तर गेलो असतो. तर आता आपण आहोत मीठ मुंबरी आणि तारा मुंबरी ला जो जोडणारा ब्रिज आहे तो आहे हा नेक्स्ट. नाहीतर जर तुम्हाला एका गावात दुसऱ्या गावात जायचं असेल तर तुम्हाला बोटीनेच प्रवास करायला लागायचा, पण ह्या ब्रिजमुळे तर वाहतूक पण पॉसिबल झाली आहे. आणि वरून जो व्ह्यू आहे आणि हा जो ब्रिज बांधला आहे, एक म्हणजे काय बोलतात, एक सुंदर अनुभव आहे इकडे येणं म्हणजे. दोन गावांना जोडणारा, कनेक्टिंग पीपल. येस, लोक कॉन्फिडन्स येतो का चालवताना उभा राहून? <laughs> पवनचक्की तिकडे तिकडे. वा, मंदिर बघा, बरोबर समुद्राच्या किनारी आहे. मंदिर आहे, देवाचं असणार. ह्याच्या अगोदर इकडे बोटीने यावं लागायचं. तर विंडमिल आपल्या दृष्टिक्षेपात आहेत आता. तर आपण तिकडे जायचं, एक्झॅक्टली त्याच्या खाली, म्हणजे एक्झॅक्टली नाही पण थोडंसं जवळ तर आपण जाणारच आहोत. मी हा पार्ट लास्ट व्लॉगमध्ये कव्हर केला, पण त्या मी गाडीने आलेलो, पण यावेळेस मी बाईकने आलो आहे. तर आपण जास्त थोडं एक्सप्लोअर करू शकतो इथल्या जागा.
घराच्या एवढ्या बाजूला आहे,
काय हो, अरे आता आठवत नाही यार मला कुठून होता रस्ता.
घराच्या एवढ्या बाजूला आहे.
आम्ही लास्ट टाइम इकडेच थांबलेलो, पण बघू आता पुढे पण आहे का जायला रस्ता, तर आपण पुढे जाऊ शकतो. जाऊ तर शकतो, पण याच्यामध्ये भीती हीच आहे की टायर आपला घसरतोय. तिकडेच चांगलं होतं तो वाला तिकडे. हा फोटो तिकडे पण येणार. किरण ऑफ रोडिंग करतो नवीन नवीन बाईकवरती. <laughs> ये परत ये. <coughs> ते चतुर भरपूर आहेत, पण रेड कलरचे I think आहेत. आता आम्हाला पुढे तर रस्ता नाही आहे. वा, ते फोटो मस्त येईल. चला वरती जाऊया. अधिक आम्हाला एवढं सकाळी आलं ना तर कोण नाही आहे. हो, विंडमिलच्या खाली फायनली आपण आलो आहोत Devgad windmills. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि पुढे 1 8. इकडे आलो आहे असं. इकडे बाईक इकडे उभी केली आहे आणि किरण तिकडे त्याला फोटो काढायचा होता बाईकचा एक, त्यामुळे तो फोटो काढतोय. आणि काय व्ह्यू आहे इकडून. आणि खाली तिकडे जायचं आहे आपल्याला, पण इकडे जरा फोटो काढू आपण आणि त्याच्यानंतर पुढे जाऊ तिकडे. तिकडे पण जर खाली चालत जाऊ शकतो पूर्ण बीचपर्यंत. लास्ट टाईम आम्ही गेलो नव्हतो, बट let's see, यावेळेला बघू. प्रवेश बंद आहे इकडे, नाहीतर हे मस्त आता नवीन केलं वाटतं सगळं इथे बसायला वगैरे. इकडे पूर्ण तिकडे, आणि इथून आपण डायरेक्ट खाली जातो बीचला. ते आलं सुंदर. हे stand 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 stand. Kiran stand stand. अरे ये स्टँड बघ, काय एवढा ओरडतोय मी.